नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमचे मिस्टर एखाद्या संकटात किंवा अडचणीत सापडलेले आहेत, त्यांचं एखादं काम असेल, ते प्रयत्न करतायत पण ते काम काही केल्या पूर्ण होत नाहीये, म्हणजे काही अडचण असू शकते, त्यांनी कोणाला पैसे दिलेत ते वापस देत नाहीत किंवा व्यवसायासंबंधित एखादी डील असेल किंवा नोकरी संबंधलं काही काम असेल, त्याच्यामुळे ते खूप टेन्शनमध्ये आहेत आणि त्याचा प्रभाव तुमच्या कुटुंबावर सुद्धा पडत आहे. म्हणजे की ते घरी आल्यानंतर चिडचिड करणं, विनाकारण घरच्यांवर ओरडणं वगैरे असं सुरू आहे. तर यासाठी पत्नीने आपल्या पतीसाठी त्यांचा जो काही प्रश्न असेल, जी काही अडचण असेल ती सुटावी यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पांढरा सुती धागा जो असतो तो घ्यायचा आहे, अंदाजे घ्यायचा आहे. जो आपण वडाच्या झाडाला वगैरे गुंडाळतो बघा, पांढरी रीळ जी असते त्याचा धागा घ्यायचा आहे आणि चतुर्थीच्या दिवशी सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. जी आपल्या देवघरामध्ये असते त्या मूर्तीला अभिषेक करायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा. हा जो धागा आहे तो घेऊन आपल्याला समोर बसायचा आहे अभिषेक नैवेद्य सगळं झाल्यानंतर आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मिस्टरांचं असं असं काम आहे आणि ते पूर्ण व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे. मी तुम्हाला प्रार्थना करते की पुढची चतुर्थी येण्याच्या आत माझ्या मिस्टरांचं हे काम जे आहे ते व्हावं. आणि त्यानंतर तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ तो जो धागा आहे तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचा आणि 108 वेळा ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा. मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा बोलत बोलत त्या धाग्याला, त्या दोऱ्याला तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत की माझ्या मिस्टरांचं हे काम झालं आहे, माझ्या मिस्टरांचं हे काम झालं आहे, अशा 7 गाठी मारायच्या आणि तो जो धागा आहे तुमच्या जवळ ठेवायचा. आता आधेमध्ये जर समजा 8 दिवसात 15 दिवसात तुमच्या मिस्टरांचं काम झालं तर हा जो धागा आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो. आणि वाहतं पाणी आजूबाजूला नसेल तर एखादं मंदिरामध्ये कोणतंही झाड असतं, वडाचं, पिंपळाचं, कोणतंही झाड, तर त्याच्या खाली थोडंसं हाताने उकरायचं आणि त्याच्यामध्ये तो धागा धन्यवाद बोलून आपल्याला दाबून द्यायचा आहे. आणि जर पुढच्या चतुर्थीपर्यंत तुमचं काम झालं नाही तर परत चतुर्थीला तो जो धागा आहे तो विसर्जित करायचा, दुसरा धागा घ्यायचा, त्याच कामासाठी या पद्धतीने तुम्हाला गणपतीला प्रार्थना करायची. नक्कीच तुमचं जे काम आहे मिस्टरांचं ते पूर्ण होईल आणि तुमच्या मिस्टरांच्या मागचं जे टेन्शन आहे ना ते सुद्धा दूर होईल.